नमस्कार, आजच्या एका आपल्या नवीन marathi ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आत्ता वाजले आहेत सायंकाळचे पाच आणि मी शेतामध्ये आलो आहे भाजी आणण्यासाठी मेथीची. इथे एक ढीग करून ठेवला आहे आधीच आणि इथे एक ते आता त्याच्यात मिक्स करूया. एवढा गट्टा आता तयार झाला आहे. हे खालच्या शेतात आपला गहू आहे हा, आणि इथं लावणीला टॉनिक औषध फवारणी सुरू आहे. टॉनिक. आता सूर्यास्त थोड्याच वेळात होणारच आहे. आता दिवस बारका आणि रात्र मोठी आहे, त्यामुळे साराच दिवस बुडते. आता आणि जर अशी भाजी काढून घेऊया आपण, त्यामुळे जास्त एक मोठी पेंडी तयार होऊन दे तेवढीच. हे जरा वरणाने ते पानं हे झाल्यात, सुकल्यात, नाहीतर पहिले आधी जो गट्टा केला तो चांगलाच आहे. इथं हिरवा आहे. मेथीच्या भाजीबरोबर हरभऱ्याचा पण एक ढाळा उपटून आला त्यात, असू दे, एकच ढाळा आहे. आता औषध फवारणी करण्यासाठी ते पाणी आणायला पाहिजे, त्यामुळे त्या बोरचं पाणी आणण्यासाठी मी बारडी घेऊन जात आहे. तिथे एक जवळ बोर आहे, तिथून पाणी आणायला लागते. चला तर मग. संध्याकाळचं वातावरण एकदम कसं भारी झाले, सोनेरी सोनेरी सगळं वाटायला. सूर्यास्त आता होणार लवकरच, त्यामुळे.
पाणी आणून झाल्यानंतर घरी जायच्या टायमाला थोडीशी कोथिंबीर घेतली आणि चला मग घरी.